वीकेंड का इतना खाना बचा बीच में तो एक घमासान मचा आधे घंटे में मूवी है जाना कहां फिट करे इंस्टेंटली ये सब खाना <laughs> <laughs> presenting whirlpool refrigerators with six sense technology which converts the freezer into a fridge in just 22 minutes <laughs> मोसिटीस <मुचे ते> का या <laughs> मनसाचा नावावर हो आपण मत घेतली त्याचा राहिला नाही तर तो तुमचा माझा कधी राहायचा येऊ द्या ना मग आम्हाला निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्ही दोन शब्द त्याबद्दल आम्हाला आदरणीय ताईंना सकल मराठा समाज अहमदपूर तर्फे आमची विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय कि लोग सबे मदे की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल कारण विरोधी पक्ष जे जा सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करता येत जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेले नाहीत ते, गेले ना ते तुमच्याकडे वोट करतायत आपली भूमिका सांगा आजही आम्ही सोबत आहोत उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू जर मराठा समाजाच्या ओबीसी करण्याला आपला पाठिंबा असेल तर अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा करा लागेल त्यामुळं हात जोडून विनंती आहे विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करण्याबद्दल आणि स्पष्ट सांगा आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको येतही कारण मगच्या पन्नास वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही जी व्यवस्थित भूमिका आहे ती तुम्ही भूमिका मांडा मराठा समाजाच्या ओबीसी करणाऱ्या त्याबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आपल्या पक्षाचं फक्त एवढं आम्हाला ऐकायचं नाही म्हणणं नाही ऐकायचं तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा आज अहमदपूर मधून आमची ही भूमिका आहे कारण कारण पूर्ण देश पूर्ण देश तुमच्या पक्ष श्रेष्ठीकडे बघते देशात अडचण आली तर तुमच्या पिता पूर्ण देश या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघते तर ह्या समाजाला काय बरं स्वतः या संकटातून अडचणीतून तुमचे पिताश्री सोडू शकत नाही सगळ्यांना विनंती करते आलाय तर जेवून जा की नाही जेवून जा बसा बचा बसा आहे हे मला तिसरं पत्र आज आलेलं आहे तिसरं मला सकाळी लातूर शहरात पण हे लोक भेटले दुपारी आणि कुठे भेटले आपल्याला नाही नाही आज सकाळी नाही नाही निलंग्याला हा मा मग सकाळी मला लातूरला भेटले नंतर निलंग्याला भेटले त्यानंतर आत्ता तिसऱ्यांदा भेटले माझी सगळ्या पोलिसांना विनम्र विनंती आहे कुणालाही मला भेटायचं असेल तर प्लीज माझ्या आणि त्यांच्यामध्ये पोलिसांनी येऊ नये अशी माझी पोलिसांची विनम्र विनंती आहे हात जोडून माझी पोलिसांना विनंती आहे की हे सगळे आपल्या कुटुंबातले लोक आहे आपल्या घरचे लोक आहेत त्याच्यामुळे पोलिसांनी पण रिलॅक्स करावं तुम्ही पण आपल्यातलेच आहात त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याच्यामुळे सगळ्या पोलिसांनी पण रिलॅक्स करा आणि ज्याला यायचं आहे मला भेटायला त्याच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास सुप्रिया सुळे तुमच्यासाठी हजर आहे हेही मला तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय आता हा प्रश्न अतिशय गंभीर आहे माझी ह्याच्यासाठी चर्चेला कुणाबरोबरही कधीही बसायची तयारी आहे त्याच्यामुळे कुठलाही समाज असू दे कारण का अनेक वेळा अनेक समाजाचे लोक मला भेटत असतात मराठा समाजाचा प्रश्न आहे आपल्याला आठवत असेल धनगर समाजाचा विषय तर आमच्या घराच्या बाहेरच येऊन देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये दे देऊ तसंच लिंगायत समाजाचे प्रश्न आहेत भटक्या विमुक्त समाजाचे आहेत आणि मुस्लिम समाजाचेही प्रश्न आहेत त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना अनेक वेळा संसदेतही बोललेले आहे की आपण सगळे एकत्र एक बसूया एकत्र मिळून आपण प्रत्येक समाजाचे प्रश्न ऐकून घेऊया आणि कसं कुणाला कुठल्या आरक्षणात बसवता येईल ह्याची आपण चर्चा करूया आणि कदाचित तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही पण काल किंवा परवा सकल मराठा समाजाचे लोक आदरणीय पवार पवारसाहेबांनीही पुण्यात भेटून गेले मला असं वाटतं ती बातमी कदाचित टी व्हीला आली का नाही मला माहिती नाही पण त्यांचीही त्यांच्याबरोबर चर्चा झाली माझी त्यांची भेट नाही माझी भेट उद्या होईल त्यांच्याबरोबर पण ही समाजामध्ये जी अस्वस्थता वेदना आहेत याची